दीपावलीच्या मनापासूनच्या शुभेच्छा. खरं तर दिवाळी म्हटलं की आपल्या आयुष्यातील एक अतिशय सुवर्ण सण म्हणून आपण हा साजरा करतो. दरवर्षीच दिवाळीची एक वेगळी आवड, उत्साह आणि आनंद आपल्या सर्वांच्याच मनामध्ये असतो. लहानपणापासूनच्या दिवाळीच्या आठवणी या अनेक असतात. नवीन नवीन कपडे घेणं, फटाके, त्याचबरोबर फराळ, ह्या सगळ्याचीच एक वेगळी ओढ आपल्या सर्वांनाच लागलेली असते. आणि म्हणूनच आजच्या या शुभदिनी मी आपल्या सर्वांसोबत संवाद साधायला आले. खरं तर आपली ही परंपरा आणि संस्कृती ही आपण गेल्या अनेक वर्षांपासून जोपासत आलेलो आहोत. आणि दिवाळीचं एका बाजूला आपल्या आयुष्यात असणारं महत्त्व हे निश्चितपणाने अनन्यसाधारण आहे. आज लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मी म्हटलं की आपल्याला लगेचच घरातली स्त्री दिसते, घरातली मुलगी दिसते, आपली पत्नी असेल, आई असेल, सून असेल, हिच्यामध्ये आपण घरातली लक्ष्मी हे पाहत असतो. आणि म्हणूनच आज या लक्ष्मीपूजनाच्या दिनी मी आपल्याला एक आव्हान करायला आलेली आहे. खरं तर आपण जर पाहिलं तर एका बाजूला घरातली स्त्री, घरातली मुलगी हिला आपण नेहमीच एक वेगळं स्थान देत असतो. पण त्याचबरोबर आजही समाजामध्ये स्त्री भ्रूण हत्या, मुलींना शिक्षणापासून रोखणं किंवा त्याचबरोबर बालविवाह असे अनेक नकारात्मक घटक आपल्याला आजही आपल्या घरातली लक्ष्मी आणि इतरांची जी लक्ष्मी असते स्त्रियांबद्दल आपल्याला जाणवतात. आणि म्हणूनच महाराष्ट्र शासनाच्या वतीने सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या माध्यमातून महिला व बाल विकास विभागाच्या वतीने लेक लाडकी योजनेचं आयोजन आणि ती योजना ही राज्य शासनाकडून जाहीर करण्यात आली. या योजनेअंतर्गत मुलींची स्त्रीभ्रूण हत्या रोखणं, मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहित करणं, त्याचबरोबर त्यांना शालाबाह्य मुलींची संख्या ही कमी करणं, ह्या सगळ्या बाबींकडे लक्ष केंद्रित केलेलं आहे. मुलींचं जन्मप्रमाण वाढवणं, त्यांचा जन्मदर वाढवणं, मृत्यूदर कमी करणं हेही या योजनेचं एक मुख्य उद्दिष्ट आहे. आणि म्हणूनच पिवळा आणि केशरी धारक जे नागरिक आहेत यांना ज्या वेळेला एक कन्या ही जन्माला येईल त्यावेळेला शासनाच्या वतीने त्यांना 5 टप्प्यांमध्ये एकूण ती 18 वर्षाची होईपर्यंत 1 लाखाहून अधिक निधी हा महाराष्ट्र शासनाकडून देण्यात येणार आहे. त्या मुलीच्या जन्मापासून ती 5 वर्षाची होईपर्यंत, त्याच्यानंतर 18 वर्षाची होईपर्यंत अशा 5 स्तरांमध्ये ह्या योजनेचा लाभ आपण घेऊ शकता. आणि म्हणूनच या निमित्ताने माझं आव्हान आपल्याला राहील की जास्तीत जास्त नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. पिवळे आणि केशरी कार्डधारक जे आहेत त्यांनी लवकरच आपल्या जवळच्या महिला व बालविकास कार्यालयाशी संपर्क करावा. याची एकंदरीत शासकीय प्रक्रिया काय आहे ही आपण समजून घ्यावी. आणि एप्रिल 2023 पासून ही योजना आपण लागू करणार आहोत. त्यामुळे तेव्हापासून जन्माला आलेल्या आपल्या ज्या महाराष्ट्राच्या कन्या आहेत यांना आपण निश्चितपणाने सक्षम करण्याचा या निमित्ताने प्रयत्न करूया.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या माध्यमातून स्वराज्याची संकल्पना राबवणाऱ्या राजमाता जिजाऊ, त्याचबरोबर शिक्षणाची क्रांती आपल्या सर्वांमध्ये आणणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या विचारांचा वारसा या महाराष्ट्रामध्ये आहे. अनेक थोर संत व त्याचबरोबर महिला नेतृत्व या महाराष्ट्राने पाहिलेले आहे आणि म्हणूनच अधिकरित्या आपल्या या महाराष्ट्राला, आपल्या या राज्याला सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून lek dadki yojana याचा आपण निश्चितपणाने लाभ घ्यावा आणि आपल्या कन्यांना, आपल्या मुलींना, आपल्या घरातल्या लक्ष्मींना आपण सक्षम करावं. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना.